हो शांताबाई इथून नाही तर काय मग घ्या ना इथूनच करा चालू लक्षात बी राहते समोर चारा ठेवलाय तर आपण भुलत येणे नाही काय आण मग टोपल्या घेऊन ये हो आणतो मी अन घेऊन चाला मग दोन दोन तास तीन तीन तास अन सोडजा गिळजा ना का उशीर लागन तर चालते पण बरोबर कुड जा नाही तर झाडच उपडान नाही नाही काकू झाड कसे काय उपडणार आहे कुडता येते ना भाजी भिजी कुडता येते आता दरवर्षी येतो ना मी येत नाही काय तुमच्या वावरात हो ते तर आहे पण तरी सांगा लागते ना घाई घाई कुडान तुम्ही त्याच्यानं म्हटलं बरोबर कुडा व्यवस्थित कुडा आरामात कुडा कुठं नाही नाही सोडत बरोबर बरोबर कुड जा हरभरा हो <laughs> काकू बरोबरच कुडतो ना बरोबरच कुडतो नाही आम्ही झाडं उकळत <laughs> शांता काकू किती वेळा हरभरा कुडा लागते <laughs> किती वेळा म्हणजे एकच वेळा कुडा लागते हो ते तर हाय एकच वेळा कुडाळ लागते माय असं म्हणणं राहिलो काय म्हटलं दहा दिवसानंतर हरभरा कुळाले नाही दिवसानं काय आले एक वेळा झालं म्हणजे झालं मग फुलं नाही लागणार काय फुलं येईन आता ये फुलं याच्या पहिले तोडून या लागते कुडून या लागते फुटून राहिले ना मग आता आपण हरभरा कुळू अजून चांगल्या फांद्या फुटून आता दोन दोन फांद्या फुटले तर मग चार चार पाच पाच सहा सहा फांद्या फुटन असायते येते मग जास्त फांद्या फुटन तर मग जास्त फुलं लागन जास्त पकडन मग जास्त हरभरा होईल नाही काय मग मावशी हरभरा लागते ना बाया सांगून टाका मग नाही सांगतल्या बाया तर मग सरळ सरळ झाडं वाढते आणि चांगले पकडत नाही नाही तर काय मग त्याच्यान कुळाच लागते मागच्या वर्षी मला बाया भेटल्याच नाही हरभरा कुडाले आम्ही घरच्या घरी दोघा जणांना घरच्या घरीच कुडला होता हरभरा हो ना मागच्या बाया बाया। वर्षी बायाच नाही भेटते बाहेर गावी बाहेर गावी रोजही महाग राहते ना यावेळेस त्याच्यानं बाया भेटाले नाही पात मिरच्या तोडाले जाईन कापूस जाईन भेटतच नाही बाया ह्या वर्षी म्हटलं पहिले सांगून ठेवतो मी तुम्हाला सगळेले शांता मावशीच्या वावरातला हरभरा कुडून झाला म्हणजे माया वावरात चाल जा चौघी जणी हो आता माया असतं तीन चार दिवस लागण आणि मग हरभरा कुडून झाल्यावर कापूस बी वेचाच आहे ना आपल्याला चालते ना मावशी पहिले तुमच्या आवारातलं करून घ्या तुम्ही हरभरा कुडून घ्या कापूस वेचून घ्या हा म्हणजे चार पाच दिवस लागो का पाच सहा दिवस लागो हा तुमच्या आवारातलं होऊ द्या मग माया वावरात चाल जा चाल जा ना वा? तुम्ही तर काहीच बोलून नाही राहिल्या प्रीती ताई आशा चंद्रकला मावशी हो ना हो ना येईन ना येईन येऊ ना हो तेच म्हटलं कुणीकडचा हो का ना का येऊ बा नाही व सांगितल्यावर काय होका घेईन शांताबाईचं होऊ दे मग तू या वावरात येतो मग वावरातला कुळून दिन हरभरा शांता काकू नाही काय तुम्ही गेली होती ना त्याच्या घरी गेली होती पण त्या पहिलेच होका घेतला तर मग काय येईन इकडे जिकडे होका घेतला तिकडे तर जावाच लागते हो काकू ते तर आहेच होका घेतल्यावर जावाच लागते ना मग बाहेरचा होकार राहावं का गावातला होकार राहावं हाव म्हटल्यावर जावाच लागते नाही तर मग डबल सांगाले नाही पात येत नाही म्हणते हाव म्हणते आणि येत नाही म्हणते त्याच्यानं ना सांगाल नाही पात त्याच्यानं ना जावंच लागते लताच्या घरी तर लता, गेलती लता मने काय काकू म्हणे दहा मिनिट पहिले आले पाहिजे होतं म्हणे मी तुमच्याच स्वारात आली असती म्हणे हरभरा कुडाले पण आता हो का घेतला ना आता नाही येत म्हणे आता मले नाही माहित ना आता कोणी इनबा म्हणून सांगाले तरी तर मी लवकरच गेली चहा घेतलं आणि तशीच गेली ना गावात तशीच आली मी तुम्हाला सांगाले हो सकाळी सकाळी नाही तर काय लता म्हणत होती कालच यायला पाहिजे होतं म्हणे काकू संध्याकाळी घुमला असते तर तुम्हाला भेटले असता म्हणे बाया हो काकू सांध्या काकू आम्ही हरभरा करून राहिलं ते भाजी पूर्ण तुम्हाला घ्यावं लागन ते नाही हो मला कायले देता मी काय करन एवढा मोठा भाजीचा घेऊन जा ना तुम्ही आपापल्या घरी घेऊन जा जा कुडून मी काय मागून नाही लिही का तुम्हाला हा मस्त घेऊन जा आणि मस्त कोरवा बनवून ठेव जा हो काकू कोरवा मस्त बनते ना भाजी वाढून ठेवा लागते मग ते भाजी काय कधी इच्छा झाली तेव्हा बनवून खाऊ शकतो मस्त लागते ना टेस्टी लागते नाही तर काय मग घेऊन वाया नाही जात भाजी वर्षभर राहील ना खराब नाही होत तशीच राहते जेव्हा इच्छा झाली तेव्हा जा मस्त थोडस बनवलं आणि खाल्लं बघू शांत घेऊन जाईन आम्ही घेऊन जाईन हा आता तुमच्या वावरात आलो कामाले तर तुम्हाला द्यावं लागते काय काय रोजाने आलो ना मी म्हणून रोजानं नसता आलं तर मग घेऊन जाते येते घेऊन जाते बावात मध्ये सांगितलं या बा माया वावरात कुडून द्या हर हरभरा कोण येते त्याच्यानं म्हटलं रोजानं सांगतो तर हरभराही कुडून होते आणि तुमचा रोजही होते नाही तर काय मग रोजानं सांगायला लागते शांताबाई आणि नाही सांगतलं बायाले आणि अशाच येते आणि घेऊन जाते तर त्या काय करते मग जिथं जिथं चांगला हरभरा दिसते तिथं तिथं कुडते आणि बाकीचे झाड तसेच सोडते अन मग त्याच्यानं बरोबर हरभरा काही कुडला जात नाही जिथं जिथं हरभरा कुडते तिथं तिथं चांगल्या फांद्या फुटते आणि जिथं जिथं नाही कुडन तिथं तसेच मग लंबे लंबे झाडं वाढते सरळचे सरळ नाही तर काय आणि खरगे खरगे करून ठेवते इथं कुडन खे तिथं कुडन खे तिथं कुडन त्याच्यानं जाऊ द्या म्हटलं रोजांना सांगून ना खर्णे -खर्णे खर्णे -ता ता सांग लागन तर लागन म्हटलं दोन चार दिवस हो झाला काय हो जेवणाचा टाईम शांताबाई झाला काय जेवणाचा टाईम चालत नाही काय जेवण कराले अमाय तर करा ना मग आ कधी जेवणच करणार आहे आताही करणं आहे मगही करणं आहे चला ना करून घ्या मग जेवण भूका लागल्या असं करून घ्या चला चला प्रीती आशा रूपा चला मग करून घ्या जेवण बरं चला ना चला उठा अमाय हे प्रीती कुठं राहिली हो कुठं गेली हे प्रीती काय माहित मावशी इकडे गेली ते बाथरूमला गेली का कुठं गेली माहित नाही पण तिकडे गेली ते एवढा वेळ बाथरूमला झाले लागतेच किती टाईम आ पाच मिनिटात तर ये नव्हते गेली कुठं हे आम्ही हात गितं धुऊन डब्बेदिबे खोलून बसलोय येतच असं काय ना मग तुम्ही चालू येतेच ते येतोपर्यंत काय माहित बाप्पा उपवास तर नाही या ना तिले नाही हो चंद्रकलन उपवास खायले हाय डब्बा घेऊन आली ना ते तो कायचा तिचा डबा माय हो गळं डबा घेऊन तर आली गेली कुठे ये इकडे येऊन राहिली माशी इथे पाहि येऊन राहिले तिकडून काय आणून राहिले बाय गेली ती कुठे ये आ कोणाच्या वावरात तर नाही गेली ये काही आणाले <laughs> काय माहिती सांगता बाई काही सांगता नाही येत चा। चालली जाते ते तुरु तुरु कुठे आणि काही घेऊन येत हो ना आपण इकडे बसलो आणि ती तिकडे गेली बाप्पा काय आणायला गेली तर काय होय काय आणून राहिली काय माहित पण काहीतरी आहे तिच्या हातात येऊन राहिली आता आलीच ते प्रीती तर जेवण नाही करत काय करतो ना करतो करा तुम्ही चालू करतो करतो प्रीती कुठं गेली होती हा संत्र दिसले म्हणले तर घेऊन आली दोन तीन खावासाठी काय म्हटलं जेवणासंग हाव काय तो फक्त तीनच घेऊन आली मग हा घेऊन येते चार पाच होते ना काकू होते ना तीन संतात होत नाही काय पाच जणीले अर्ध अर्ध खाऊन घेऊ बरं ये मग बस इकडे आम्ही वाटच पाहून राहिलो कुठं गेली प्रीती कुठं गेली प्रीती उपास आहे काय म्हटलं तुले आ, गेली होती म्हणा बाथरूमला गेली होती पण तिकडे संत्र दिसले म्हणे मस्त पिकले पिकले तर घेऊन आली दोन तीन बरं ये मग बस सरकार ना बसू द्या ना मला बसा ना मग बसा ना तिथं बसा नाही नाही इथं नाही बसत मी मले मनात बसू द्या तुमच्या दोघीच्या मनात अमा एवढी मोठी तर जागा आहे व बस न तिथंच <laughs> बस हा आता काय त्याच्याच मनात बसायचं आहे काय बसल्या त्या दोघीजणी बसल्यावर उठवतं काय ते बस इथंच बस माझ्याजवळ बस येईन तर मी काय तुझ्या डब्यातला नाही खाऊन नाही हा बस इथंच काय व शांताबाई बिचारा बसल्या त्या दोघी तू उठवलं नाही ना अशा आहे प्रीती एवढी मोठी जागा सोडून गेली त्याच्या मनात चांगलं वाटते मावशी मावशी म्हणतो मी बेकाकू चांगलं वाटते बसायला बर बस बस उघडा मग डबे आणि करा जेवण मावशी पाहिजे काय दाण्याची आमटी देजो ना थोडीशी दे ना थोडीशी दे मोले भाजी आणि थोडीशी माय जोडली घ्या थोडी थोडी आलूची चटणी आणली बनून मला दे काकू मला आवडते आलूची चटणी घेजो ना घे घे डबा घे आणि दे बरा सगळे तिकडे हो काची भाजी आणली त्या सोयाबीनचे वळे असं असं देजो मग थोडीशी भाजी हो देतो ना देतो वावरात तर मस्त नाही पोटभर जेवण होते कामाला आलो म्हणजे याच्याजवळची भाजी घ्या त्याच्या भाजी घ्या थोडी थोडी भाकर घ्या किती चांगलं वाटते ना एकामेकाजवळचं घेणं न खाणं हो आणि घरी काय दुपारी जेवायची इच्छा नाही होत आपण एक वेळा जेवण करत ना जेवणच नाही करत मग हो शांताबाई माय बी तसंच आहे ना एक वेळा जेवण झालं अकरा वाजता मग मी जेवण नाही करत एकदम मग संध्याकाळी आठ वाजता रात्री नाही तर काय आणि वावरात येते कांदा निंबू मिरची वावरात काही घेऊन येतो भाजी भाकर मस्त धकते राहतो हो, करू -करू ना आपण बरोबर ताणी लागते आणि भूकही लागते आणि घरी बसल्या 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 काही भूक लागते नाही नाही भूकच नाही लागत ना बरं करा मग जेवण करा मस्त शांतते ना आणि चाल बापा मग अजून लागा पातीवर करा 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 जेवण पाणी आणून दिलं आम्हाला आणि त्यापासून गायबच झाले कुठं गेले होते तर कुठंच आहे इकडेच बसलो होतो देवीदास जवळ हाव काय आपल्या वावरात मजूर आहे आणि तुम्ही काय लोकाच्या वावरात राहता काय हा त्याच्या वावरातली रखवाली करता काय आपलं वावर सोडून पाच जण इकडे गाई ढोर इन्न कोणाचे नाही हो दुपारच्या टाइमिले काय गाई ढोर येते संध्याकाळी पाहा लागते चार पाच वाजता चार पाच वाजता पाहा लागते तेव्हा गाई ढोर वावरात घुसते ह्या वेळेस नाही राहत ह्या वेळेस सगळे लोक वावरातच राहते हा काय तर मग काय वावरात नाही थांबा लागत काय हा दिवसभर इकडे तिकडे घुमता वावरातले काम करत जाण सांग बर काय म्हणतात कोणते काम सांगत कोणते काम सांगत कोणते काम सांगता था? तिकडे थांबत जा पाणी आणि पाजत जा हा पाणी घेणे आणून देत जा पाणी पाजत जा आणून दिलं ना पाणी तुमच्यासाठी जेवण करा म्हणून डबकी पाणी आणून ठेवलं अन गेलो मग मी तिकडे बसाले चंद्रकला पाय भर तुई बहीण काय म्हणते पाणी आणून देत जा पाणी पाजत जा आता पाजून देऊ हो काय सांग बर हातानं पाजून देऊ काय ना भाऊजी माझ्या नाही बहिणीला की नाही पाजून देत मी तू म्हणशील तर म्हणतो शांती द्या लागते काय मग पाणी बाजून द्या टाकू काही बोललं म्हणजे मजाच नाही जेवण ठेवायला डबा आणला काय नाही डबा नाही आणला तुम्ही म्हटल काय डबा घ्यायचो म्हणून सांगितलंच नाही तुम्ही डबा कसा काय घेऊन लागते काय मग आता वावरात आली पाहिजे होता डबा बरं जाऊ दे ना राहू दे जाईन घरी जेवण करायला जेवढं मोठं दूर लागते मला लय मोठं बांधून गेलो बी त्या दोन पोळ्या म्हटलं तर तीन पोळ्या बांधल्या तिनं या ना भाऊजी या इकडे बसा आमच्या घ्या थोडं थोडं बरं ठीक आहे बा आता चंद्रकला म्हणते तर बसतो मी हा काय मी म्हटलं म्हणून आणि बाईने म्हटलं तर नाही नाही आता बाईचं काय बाईचं नाही ऐका लागत तू म्हणतो तो बसतो तो बा आहे काय बरं या मग या इकडे काकाजी घे भाजी राव दे रुपा भाजी गी जी नको दियो नाहीतर अजून मन दाण्याची भाजी देते आमटीत आमटी देतेन येत देतेन थेट देते त्या दिवशी किती झगडले माया सांगा भाजीसाठी <laughs> काऊन नावसे अव काही नाही आता दाण्या तुरीच्या शेंगा आहे वावरात तर कधी दाण्याची भाजी बनवतो कधी दाण्याची आमटी बनवतो कधी उकडलेल्या तुरीच्या शेंगा आता हेच चालू आहे बनवणं तर मग एकच एक बनवता मग भाजीपाला नाही आहे काय मग डाळी संपल्या काय बापा बापा किती रामायण चाललं माझ्या घरी बरोबर नाही आहे काय मग बरोबर आहे ना रुपा आता एकच एक बनवून एकच एक बनवून तो बोर नाही होत काय वेगवेगळं बनवा लागते हो काकाजी बनवा लागते ना हो एकट्या माणसासाठी आता वेगळं बनवून द्या लागते करते खावाले। खावाले ना चांगलं चांगलं पाहिजे बर करा मग जेवण हो करत पोळी नाही होते ना एका पोळीत होते घ्या घ्या भाऊजी शरबू गिरमू नका मस्त जेवण करा पोटभर जेवण करा नाही तर मग भूक लागल ना तुम्हाला भूक लागल तर कामात मन नाही लागणार नाही नाही माझ्या तसंच मन लागते ना नाही जेवण मन लागते काच्यात मन लागते तुमचं कामात मन लागते का घुमण्यात मन लागते काकू काय विचारता तुम्ही तर काकाजीले नाही आता म्हणूनच राहिले ना मन लागते जेवण करण तरी मन लागते म्हणते आणि नाही करणार तरी मन लागते तर काच्यात मन लागते बा कामात मन लागते झोपण्यात मन लागते का घुमण्यात मन लागते काच्यात मन लागते विचारा तर लागन ना हो काकाजी सांगा बरं काकूला सांगा काच्यात मन लागते तर नाही आता सगळ्या जणी आहेत आता नाही सांगत मी एकट्यात सांगत एकट्यात काकुले बर काय काय सांगा मग एकट्यात अव यायच्या सग नाही बोला लाग तुम्ही काऊन बोलून नाहीले हा हे असेच आहे ना काहीच्या काही बोलते करा जेवण जेवण करा आणि चला तिकडे काकाजी वावरात राहते तर बोर नाही होत देत नाही मजाक मस्ती चालूच राहते काकाजीची हो ना मी नाही बोर होत चंद्रकला माया वावरात कामाला येते तर मी बोर नाही होत ना मला मस्त गमते शांताबाई येऊन जाऊन मायावरच काऊन येते भाऊजी आय त्याला गमत नाही काय मला चिडवल्याशिवाय जेव्हा पा तेव्हा मजा करत राहते गमत नाही वाटते हो तो ते मी तेच म्हणून राहिलो ना चंद्रकला तू कामाला आली का मस्त जाते माझे दिवस बोर नाही जात हो <laughs> राहू दे अजून बोलन दे तुला तर माहित आहे मग एक वेळा मजाक करायला बसले का बन नाही होत त्याच तोंड चालूच राहते त्याच्यानं त्याच्या संग बोलाच नाही लागत त्याला बोलू द्या लागते मेळावानी बोलत बसा तुम्ही पटरत बसा हो ना मस्त मजाक उडवते चालता ना लागता चाल आता पातीवर हो चला ना, ना काकू चला चला चंद्रकला काय म्हणतो मग पाणी गिनी पाजून द्या लागते का नाही नाही भाऊजी मला गिनी नका पाजून देऊ माझ्या बहिणीने पाजून द्या पाणी शांता नाही नाही शांतीची गोष्ट केलीच नाही मी तू ही गोष्ट करून राहिलो तू सांग बा मनशीन तो पाजून देतो नाही नाही मला गिले ताण नाही लागली आता चला चाल चंद्रकला हो चाल शांता बाई नाही तर मॅड करून आपल्याला भाऊजी चाल आणि मी थांब वावरा वावर जा वावरातच नाही तर जाऊन बसा अजून तिकडे वावर सोडून देता आणि तिकडे जाऊन बसता नाही हे आहे ना मी तुमच्याच मांग आहे आता कुठं जाईन हो तर थांबा मग वावरातच थांबा आणि वानेर गिनेर येईन तर हाकल जा घ्या गा लवकर लवकर कुडा हरभरा आज जाला पाहिजे हरभरा कुळून चंद्रकला हात उरकून घे हो <laughs> भाऊजी घेऊन राहिली ना हात उरकूनच घेऊन राहिले मले तो गोष्टी करता नाही दिसून राहिली गोष्टी कमी करणं हा हात चालव हात शांती घे लवकर लवकर आता चालू आहे जेवढं होईल तेवढंच आता आमच्या जवळ एका दिवसात काय वाच राहिलं काय होते होते हरभरा गोष्टीच करून राहिले घ्या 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 म्हटल्या ना होते काय या इकडे शांताबाई जवळ नाही शांताबाई जवळ नाही घेत मी शांताबाईची पाच सामोरच सा आहे तू माग आहे तू या जवळ येऊ काय सांग तुला कुडू लागतो मी हरभरा हो नाही मान नेणं होते तुम्ही बाईलेच कुडू लागा नाही शांताबाई हुशार आहे शांताबाई पाय बर किती सामोर येते माग थोडी आहे माई शांते तू सांग बा तू तर येतो या मना या लागा मना। या कुडू मग इकडे भाऊजी या म्हटलं कुडू लागा नवीन पाप घ्या आणि कुडू लागा गोष्टी नका करू <laughs> जमत नाही ना ते कुडनं हो कसं काय जमन गोष्टी कशा जमते गोष्टी लागत तुम्हाला बरोबर गोष्टी करता लेकराले भाजी कुठता येते म्हटलं लहान लहान लेकराले आणि तुम्हाला ले नाही कुठता येत काय सगळं जमते तुम्हाला नेट लागते काम कराले घुमाले सांगून द्या घुमाले नेट नाही लागत मग बरोबर घुमणं होते हो वानेर पाय तो नमी तिकडे कुळा मग तुम्ही अन पाणी गिनी लागत तो शांते देजो मग आवाज बर ठीक आहे ना आता जेवण झाल्यावर जास्त पाणी तर नाही लागत एखाद्या वेळा लागन तर लागन पाणी हाय ना डबकी भरून नाही डबकी भरून तर नाही अर्धिक डबकी आहे होऊन जाते तरी आता काय एवढं थोडी तहान लागते थंडीचे दिवस आहे हो भाऊजी पाणी गिणी नाही लागत आता हिवाळ्यात जास्त ताणी नाही लागत बरं ठीक आहे तरी लागन की घंत दे जा मग आवाज इकडे हायस मी बरं ठीक आहे ना जाव जा बर तिकडे माकड आले वाटते पहा तिकडे येईल नाही तर आपल्या आवरात संत्र खाले जा हाकला तिकडे वानेर हो तिच्यात आले काय वानेर वावरात